मंडळी, भारताचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख म्हणाले होते की शेतकऱ्याचा शेतमाल हा उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीने विकला जातो आणि तो शेतकरी त्याच्या रोजच्या दैनंदिन जीवनासाठी लागणारा माल किंवा वस्तू उत्पादन खर्चापेक्षा अनेक पट किंमत जास्त देऊन खरेदी करतो. एकोणीसशे ब्याण्णवला एका खटल्याच्या निकालात सुप्रीम कोर्ट बोललं होतं की एकमेव शेतकरी असा व्यक्ती आहे जो प्रामाणिकपणाने आपलं कर्ज फेडतो, पण त्याची शेती ही हंगामी व निसर्गाच्या भरोशावरती असल्यामुळं त्याचं कर्ज थकतं, म्हणून त्याच्यावर चक्रवाढ व्याज लावू नये. दोन हजार चार ते दोन हजार सहाला डॉक्टर स्वामीनाथन यांनी शेतकऱ्यांच्या फायद्याच्या काही शिफारशी आणल्या होत्या, पण डॉक्टर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी कोणत्याच सरकारनं लागू केल्या नाहीत. ना सुप्रीम कोर्टाचं ऐकलं, ना पंजाबराव देशमुखांचं ऐकलं, ना स्वामीनाथन यांचं ऐकलं. फक्त बारा ते तेरा पिकांना हमी भाव दिलाय. मात्र शेतकऱ्यांचा माल हा आजही हमी भावापेक्षा कमी किमतीने विकला जातो. आता सगळीकडं जगभर ओरडून ओरडून सांगायचं की आमची खुली अर्थव्यवस्था आहे.
आज भारत दुनिया की पांचवी सबसे बड़ी इकोनॉमी है.
आणि दुसरीकडं शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या किमती या नियंत्रित करायच्या. या व्यवस्थेने असं जे शेतकऱ्याचं रक्त पिलंय की तो शेतकरी जगू शकत नाही. तो शेतकरी आपल्या लेकराला कपडे किंवा त्याच्या शाळेची फी देखील भरू शकत नाही. नांदेडमध्ये एका मुलाने शाळेची फी व बाप कपडे घेऊ शकत नसल्याने झाडाला दोरी बांधून गळफास घेतला. एका तासाने त्याच दोरीला गळफास घेऊन बापानं देखील आपलं आयुष्य संपवलं. अहो, लाज वाटली पाहिजे या असल्या व्यवस्थेला. मोफत शिक्षणाचा अधिकार संविधानाने दिलेला असताना देखील तुम्ही जर फी घेऊन शिक्षण देत असाल तर तुमचं राजकारण चुलीत घाला. असं शेतकऱ्याला छळून, त्याला त्रास देऊन, त्याला मारून तुम्ही कधीच मोठी अर्थव्यवस्था होऊ शकणार नाही.
जिव्हारी बसले निवारी, विझले सुखाचे दिवे.